आपला संपूर्ण शिरूरकरांची अस्मिता असलेला आणि आपल्या सर्वांची कामधेनू असलेला घोडगंगा सहकारी साखर कारखाना, याचं जर आपण गेल्या 30-40 वर्षाचा इतिहास पाहिला तर या ठिकाणी 1980च्या दशकामध्ये आपल्या भागामध्ये साखर कारखाना उभा राहिला पाहिजे त्या हेतूने त्या काळातील तमाम जे तालुक्यातील प्रमुख मान्यवर होते त्यांनी तो ध्यास घेतला आणि खऱ्या अर्थाने त्यांना पाठबळ देण्याचं काम आम जनतेने केलं. म्हणजे या ठिकाणी तरुणांची संख्या मोठी आहे आणि त्यावेळेस साधारणपणे शिरूर तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये 500 रुपये एकराच्या आसपास जमिनीची किंमत होती. त्यावेळेस आपला घोडगंगेचा शेअर्स 522 रुपयांना मिळत होता आणि अनेक कुटुंब अशी होती की त्या कुटुंबांना 522 रुपयाचा शेअर्स घेता आला नाही आणि ज्यांनी घेतला त्यांनी डाग मोडले, शेतजमिनीवर कर्ज काढलं किंवा शेतजमीन विकली आणि शेअर्स घेतला. ही सगळी प्रक्रिया होत असताना अनेक कायदेशीर प्रक्रिया झाल्या, परंतु खऱ्या अर्थाने या लढ्याची सुरुवात साहेबांच्या स्मारकापासूनच का करायची? कारखान्याला मान्यता मिळाली 1990ला. श्री आणि घोडगंगा यामध्ये घोडगंगाचं कार्यक्षेत्रामध्ये ऊस उपलब्ध असल्यामुळं घोडगंगेला मान्यता मिळाली आणि त्यावेळच्या प्रमुखांनी राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवला आणि घोडगंगा झाला पाहिजे ही भूमिका घेतली. त्या ठिकाणी कारखाना बऱ्यापैकी काम कारखान्याचं उरकत आलं, परंतु कारखाना चालू होईल अशी परिस्थिती नव्हती. त्या काळामध्ये सरकारी भागभांडवलाची कारखान्याला गरज होती. त्यावेळेस आपल्या राज्यामध्ये युतीचं सरकार होतं आणि राज्य सरकारने मदत करावी कारखान्याला, परंतु त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्यावेळेस तर सगळे हे जे संस्थापक संचालक मंडळ होतं त्याच्यापैकी बऱ्यापैकी ही काँग्रेसी विचाराची लोकं आणि सरकार तर शिवसेना भाजप महायुतीचं युतीचं त्यावेळेस, आणि त्याग कोणी करायचा?
कारखान्याला तर पैसे मिळाले पाहिजेत, सरकारची मदत झाली पाहिजे. त्यावेळेस खऱ्या अर्थाने पहिला त्याग केला स्वर्गीय लोकनेते पाचरणे साहेबांनी. त्यावेळेसचे मुख्यमंत्री जोशी साहेबांची जी यात्रा चाललेली होती, परिवर्तन यात्रा, त्या यात्रेमध्ये साहेबांनी खऱ्या अर्थाने पक्षप्रवेश केला फक्त घोडगंगेसाठी. सरकारने भूमिका घेतली, आम्ही 100% मदत करू, परंतु तुम्हाला आमच्याबरोबर यावा लागेल. आणि त्यावेळेस पाचरणे साहेबांनी निर्णय घेतला. त्यावेळेस सुद्धा हे जे बाप्पू बाप्पू करतायत ना सगळे, त्यावेळेस सुद्धा ते संधी साधू राहिले, ते मागं राहिले. पाचरणे साहेबांना पुढं केलं आणि पाचरणे साहेबांनी त्यावेळेस शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि खऱ्या अर्थाने 2 कोटी 86 लाख भाग भांडवल आपल्या कारखान्याला उपलब्ध झालं आणि पहिला गळीत हंगाम 96-97चा झाला. त्याच्यामध्ये पहिली 97ची निवडणूक हायकोर्टामार्फत कारखान्याची लागली आणि त्यानंतरचा बराचसा सगळं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु परत आता पुढं आलं पाहिजे की जो कारखाना खऱ्या अर्थाने देशामध्ये राज्यामध्ये पारितोषिकं मिळवत होता, दादा पाटील असतील, स्वर्गीय गणपतराव दरेकर असतील, गावडे साहेब असतील, त्यावेळेचे सगळे मान्यवर असतील कारखान्याचे संचालक, त्या ठिकाणी कारखान्याची घोडदौड चालू होती. का घोडदौड चालू होती की त्याच्यामध्ये पक्षीय भूमिकेपेक्षा संस्थेची भूमिका घेणारं संचालक मंडळ जास्त होतं. 2002ला कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाली. साहेबांच्या विचाराची 7 माणसं, भाजपचे श्यामाप्पा चकोर आणि त्यावेळेच्या राष्ट्रवादीचे 15 संचालक असं ते बोर्ड अस्तित्वात आलं. या ठिकाणी काही गोष्टी वेळ आहे म्हणून मी थोडंसं सविस्तर बोलतो की त्यावेळेस दादा पाटील तुम्ही संचालक बोर्डात होता, व्हाईस चेअरमन होता आणि आदरणीय स्वर्गीय श्यामाप्पा चोकर सुद्धा त्या संचालक मंडळात होते. काही किस्से मला सांगायचेत, कारण हा बाबा आहे ना अक्षरशः खोटं बोलत राहिला. आमची सारखी पण भुलली, पण काय म्हणतात ना, माणूस जवळ गेल्यावर कळतो, जवळ गेल्याशिवाय माणसं कळत नाहीत. त्यामुळं त्यावेळेस हा किस्सा मी जो सांगणार आहे तो स्वर्गीय श्यामाप्पांशी मी थेट चर्चा करून त्यांच्याशी चर्चा केली. आप्पा म्हणलं, आप्पा नेमकं काय घडलं हो? तुम्ही बिनविरोध संचालक होता आणि अशोक पवार फक्त दादा पाटील फराटे आणि श्यामाप्पा चोकोर ह्या दोन माणसांच्या नावाने ओरडतायत. कारखान्याचं विस्तारीकरण या दोन माणसांनी होऊन दिलं नाही.
आप्पांना म्हणलं, आप्पा खरं काय? आप्पा स्वर्गवासी झालेत, त्यांच्या नावाने राजकारण करणं हा आमचा धंदाच नाही. आम्ही, आमचा परिवार, माझे आजोबा स्वर्गीय माधवराव अण्णा हे त्या घोडगंगेच्या संस्थापकांपैकी एक आहेत. मी त्या ठिकाणी काम केले, माझ्या वडिलांनी काम केले. ती आमची अस्मिता आहे, ती आमची कामधुनी आहे, तिथं राजकारण नाही करायचं. आप्पांना मी विचारलं, आप्पा काय? आप्पांनी सांगितलं की घोडगंगेचा विस्तारीकरणाचा निर्णय झाला आणि त्या ठिकाणी VSIचे अधिकारी संचालक बोर्डाला सांगायला आले की बाबा असं असं विस्तारीकरण आहे. त्यावेळेस त्या विस्तारीकरणाची किंमत होती 35 कोटी रुपये आणि कारखान्याची क्षमता वाढणार होती फक्त 500 टनाची, बरोबर ना पाटील? मग श्यामाप्पा म्हणले की आम्ही त्याचा विरोध केला. कारखाना विस्तारीकरण करायचा आहे तर तो 2000 टनांनी वाढवा किंवा स्वतंत्र मिल करा, परंतु 35 कोटी रुपये खर्च करून जर फक्त 500 टनांनी कारखान्याची क्षमता वाढणार असेल तर आम्हाला ते मान्य नाही. हे झाल्यानंतर संचालक मंडळातील 4-5 लोक सोडली तर सगळं संचालक मंडळ श्यामाप्पा आणि दादा पाटलांच्या भूमिकेशी बरोबर राहिलं, त्याच्यामध्ये आदरणीय गावडे साहेब सुद्धा. आणि मग हा विषय गेला आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादांकडं, अजितदादांकडं. अजितदादांनी त्यावेळेस संचालक मंडळाची बैठक घेतली, त्या ठिकाणी VSIचे अधिकारी बोलवले आणि त्या ठिकाणी दादांनी संचालक मंडळाला प्रश्न केला, अरे कारखान्याचं विस्तारीकरण होतंय तर तुम्ही का विरोध करताय? मग श्यामाप्पा उठले. आप्पा म्हणले, दादा विस्तारीकरणाला अजिबात विरोध नाही, परंतु फक्त 500 टनाची विस्तारवाढ होऊन जर 35 कोटी जाणार असतील तर आमचं म्हणणं आहे हा घोडगंगा 40 कोटीत उभा राहिला आहे अख्खा प्लॅन्ट, त्याची क्षमता प्रतिदिन 2500 टनाची आहे, तो 3-3.5 हजार टनांनी क्रशिंग करतोय, तर 1000-2000ची सेपरेट मिल करा किंवा मग तो 5000 टनाचा कसा होईल ही भूमिका घ्या. अजून 50 कोटी गेले तरी चालतील, परंतु कारखाना मोठा झाला तर त्याचा फायदा होईल. ज्यावेळेस ही बाब स्वतः अजितदादांनी PSIच्या लोकांना समोर बोलवलं. अरे म्हणले, हे संचालक शामराव सांगतात हे काय खरं आहे का? त्यावेळेस त्या अधिकाऱ्यांनी तिथं सांगितलं, हो दादा, 35 कोटी रुपये खर्च करून जर फक्त 500च मेट्रिक टनाचं गाळप वाढणार आहे. दादा त्यावेळेस रागवले आणि दादांनी सांगितले, काय रे अशोक, बरोबर आहे का? मला हे सगळे शब्द स्वर्गीय श्यामाप्पांनी सांगितले. मग त्यावेळेस तो विस्तारीकरणाचा विषय रखडला. विस्तारीकरण कशासाठी हो? तुम्हाला चोऱ्या करायसाठी? आजही माझं मत आहे, आता बरेच संचालक राहिलेत, मी पण राहिलोय, आम्हाला किती अधिकार होता, आम्हाला किती तिथं माहिती दिली जात होती, सगळं आम्हाला माहिती आहे. काही नाही हो, फक्त चहा आणि त्यांच्या आवडीचा शिराभजी खाण्यासाठी आम्ही होतो. त्यांना आवडतोय म्हणून आम्ही पण खायचा का? आणि आणि लय हे झालं तर चहा बिस्किट, जेवणापर्यंत जाऊनच द्यायचं नाही. खर्च वाढतोय, संस्था टिकली पाहिजे, खर्च वाचवला पाहिजे. आणि मग त्यानंतर अजितदादांच्या समोर ज्यावेळेस दादांनी कडक भूमिका घेतली त्यावेळेस तो विस्तारीकरणाचा प्रस्ताव बाहेर गेला. ती टप्पा झाला. 2008ला कारखान्याची पुनश्च निवडणूक झाली. त्यावेळेस स्वर्गीय आमदार साहेब आणि वराळे काकी विरोधी गटाच्या संचालिका झाल्या आणि 21 लोक सत्ताधारी पार्टीचे, त्याच्यामध्ये पाटील, गावडे साहेब, अशोक पवार हे सगळे निवडून आले. त्यावेळेस 2007-8ला 100 रुपयाची ठेव जी आपण कारखान्याचं कोजन प्रकल्प करायचा, कारखान्याचं विस्तारीकरण करायचं, ह्याच्यासाठी 5% जो स्वभांडवल पाहिजे होतं त्याच्यासाठी 7 कोटी 75 लाख रुपयांची ठेव कारखान्याने प्रतिटनाने 100 रुपये कपात करून जमा केली. त्याच्यामध्ये 5% राज्य सरकार देणार होतं आणि 90% कर्ज हे वित्तीय संस्थांचे होतं, म्हणजे MSC bank, NCDCचं. 100 कोटीच्या आसपास तो सगळा प्रोजेक्ट माझ्या माहितीप्रमाणे त्याचा DPR मी पाहिलेला आहे, 117 कोटीचा तो प्रोजेक्ट होता. आपले पैसे तर जमा झाले सभासदांचे, शासनाने पण हे केलं आणि बँकेचे पण पैशांची मंजुरी झाली. आज गेली अहवाल बघितला की अहवालात घोडगंगेची क्षमता आहे 2500 टनाची. प्रत्यक्षात घोडगंगेला मान्यता आहे 5000 टनाची प्रतिदिन, आणि ती मान्यता कधीची आहे?
मी तारीख पण सांगतो तुम्हाला, 18/5/2010 या दिवशीचं केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाचं लिखित स्वरूपात परवानगीचं पत्र माझ्याकडे आहे की 18/5/2010ला आपला घोडगंगा प्रतिदिन 5000 टन क्षमतेचा करायची परवानगी सरकारने आपल्या घोडगंगेला दिली. 2010 ते आज 2024, 14 वर्ष, क्षमता वाढली का? बरं, 2011-12ला तुम्ही कर्ज पण घेतले, तुम्ही कोजन प्रकल्प चालू पण केला. चालू म्हणजे काम चालू केलं कशासाठी माहिती का? 2014च्या विधानसभा होत्या, कर्ज घेतलं तरच कमिशन मिळणार आहे, काम काढलं तरच कमिशन मिळणार आहे. त्याच्यामुळं 12-13ला तो प्रोजेक्ट रन करायचं त्यांनी ठरवलं. त्या ठिकाणी अनेक कारखाने अस्तित्वात नव्हते. म्हणजे त्याचं ज्वलंत उदाहरण पराग. पराग कारखान्याचं फक्त लायसन होतं आणि परागचा MECB सरकारबरोबर वीज खरेदीचा करार झालाय, बरोबर ना? 2016 सालीच कारखाना चालू नसताना फक्त त्याची परवानगी आणि आपलं प्रत्यक्षात 12-13ला कोजन प्रकल्पाचं काम चालू झालं. तिथं मेखे त्यांनी जाणीवपूर्वक त्यांच्या व्यंकटेश कृपाला शिरूर तालुक्यातील ऊस उपलब्ध राहावा म्हणून फक्त कोजन केलं. कोजन का केलं? टर्बाईन जे लागतं कोजनला, आपल्याकडं पूर्वीचं 2.5 मेगावॅटचं टर्बाईन आहे, हे आपण नंतर 18 मेगावॅटचं केलं. दादा, या ठिकाणी जी किर्लोस्कर कंपनी आहे ती खूप मोठी, परंतु त्या किर्लोस्कर कंपनीचा कोणतंही टर्बाईन 2.5 मेगावॅटच्या पुढचं नव्हतं, त्यांना तो अनुभव नव्हता. टर्बाईनमध्ये देशामध्ये जगामध्ये नाव असणारं त्रिवेणी ही कंपनी, परंतु अशोक पवारांनी त्रिवेणीला काम न देता आपल्या कोजनचं टर्बाईनचं काम किर्लोस्करला दिलं. का बरं दिलं? किर्लोस्करला तर अनुभव नाही. माझं तर स्पष्ट आहे, या स्मारकापासून मी सांगतो. अरे त्या किर्लोस्करनी यांना फुकट दिलं टर्बाईन डेमो.
का त्यांच्याकडं अनुभव नव्हता आणि आपला जो गाजावाजा झाला होता ना, अरे घोडगंगा घोडगंगा घोडगंगा, अशोक बापू अशोक बापू अशोक बापू, त्या गाजावाजाचा त्यांना धंद्याच्या दृष्टीने फायदा होणार होता. घोडगंगासारखा कारखाना आपलं टर्बाईन घेतोय तर निश्चितपणे मार्केटमध्ये आपली विक्री वाढणार आहे आणि त्या माध्यमातून तो टर्बाईन घेतला. 2014-15ला तर 14ला निवडणूक झाली, 15ला आम्ही त्यांच्याबरोबर संचालक मंडळात आलो. काय संचालक मंडळात आल्यानंतर त्या ठिकाणी तिथला सगळा कारभार आम्ही अगदी जवळून पाहिला. कोजन चाला ना, मुळात ते जे सांगतात ना सरकार विरकार, सरकारचा काही संबंध नाही हो. या ठिकाणी सरकारने घोडगंगेला पत्र पाठवलं, तुमचा वीज करार 4 रुपये 99 पैशांनी झालाय, तो एकट्या घोडगंगेचा झालेला नाही. राज्यातील 35 ते 40 कारखान्यांचा करार 4 रुपये 99 पैशांनी झालेला आहे. त्याच्यामुळं ती काय एकट्या घोडगंगेसाठी नियम लागले नाही. त्याला पण कारण आहे. त्याला काय कारण आहे की आज तुम्ही विद्युतची पाहिली, सौर ऊर्जेची पाहिली तर 2 रुपये युनिटनी सरकारला वीज मिळते. तुमची 6 आणि 7 रुपयांनी सरकार कसं घेणार? सरकार म्हणजे कोण आहे? जनतेचेच पैसे आहेत ना ते. त्याच्यामुळे सरकारने धोरणात्मक निर्णय केला आणि 4 रुपये 99 पैशांनी घ्यायचं ठरवलं. आणि आता त्या 4 रुपये 99 पैसे ज्यांचे ज्यांचे करार आहेत, आता अजितदादा सत्तेमध्ये सामील झाल्यानंतर दादा त्या सगळ्या कारखान्यांना तो फरक देण्याचा निर्णय, अनुदान देण्याचा निर्णय ह्या महायुती सरकारने घेतला. मग तुम्ही सरकारने तुम्हाला पत्र पाठवलंय की तुमचं करार झालाय, तुम्ही लाईट द्या. कुठे आहे लाईट आपल्याकडं? आपला प्रोजेक्ट पूर्ण नव्हता. मी संचालक बोर्डात आहे. त्या ठिकाणी व्हाईस चेअरमन कळसकर सर होते, नरेंद्र माने स्वीकृत संचालक होते. ते म्हणले, बापू आता हे सगळं झालंय ना, आपलं अजून लाईनचंच काम राहिलंय, त्या तांबे नामक शेतकऱ्याशी आम्ही बोलू का? मग त्या तांबे नामक शेतकऱ्याशी कळसकर सरन ते बोलले. तो माणूस आहे ना, मी त्याला सगळ्यात चांगला माणूस म्हणेल. तो लढला, त्याच्या ह्याच्यासाठी तो लढला. त्याचा काय 2-3 एकराचा प्लॉट होता. अशोक पवारांनी पाचरणे साहेबांचा माणूस म्हणून त्याच्या प्लॉटमधूनच अलाइनमेंट केली टावर लाईनची. आणि त्याचं एकच म्हणणं होतं, लाईन न्या, एका बाजूनी कोणत्याही न्या, माझी हरकत नाही. ही केस चालली दिल्लीपर्यंत.
दिल्लीपर्यंत चालली. त्या ठिकाणी घोडगंगा कारखान्याने ऑन रेकॉर्ड 50 लाख रुपये तडजोडीला त्या माणसाला दिले आणि जवळपास 1 कोटी रुपये हायकोर्टामध्ये, पुण्याच्या कोर्टामध्ये आणि दिल्लीच्या कोर्टामध्ये कारखान्याचा खर्च झाला आणि शेवटी तडजोड केली आणि त्याच्या म्हणण्याप्रमाणे ती लाईन गेली. मला सांगायचं आहे काय याच्यातून की जे ते फडणवीस साहेबांनी हे होऊन दिलं नाही, हे सगळं खोटं आहे. फक्त आता काय झालं की आम्ही तुमच्या बाजूला नव्हतो, त्याच्यामुळे आम्हाला बोलता येत नव्हतं. काय त्याच्यानंतर पुढला विषय आला की आता तुम्ही अजितदादांचं नाव घेताय. काय एवढाच मुद्दा सांगतो, कारण हे लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे. आज आहे ना, म्हणजे एवढा बदमाश माणूस मी पाहिलाच नाही हो. सुरुवातीला दादा पाटील, श्यामाप्पा, त्यानंतर स्वर्गीय पाचरणे साहेब, त्यानंतर फडणवीस साहेब आणि आता अजितदादा. अरे प्रत्येक पंचवार्षिकला माणूस का चेंज होतोय? कुणाच तरी डोकं बघायचं आणि त्याच्यावर आपलं सगळं खापर त्याच्या डोक्यावर फोडून आपण नामानिराळे राहायचं, ही जी त्यांची भूमिका चाललेली आहे ती मला तुम्हाला थोडक्यात सांगायची की दादा 2023-24चा गळीत हंगाम सुरू करण्यासाठी 67 कोटीचं कर्ज MSC बँकेने घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला मंजूर केलं. त्यातील 35 कोटीचा पहिला हप्ता कारखान्याला देऊन टाकला. तिकडं कुणाचे पैसे आहेत, ऊसावाल्याचे आहेत का तोडीवाल्याचे आहेत, कुणाचे आहेत, देऊन टाका. आणि राहिलेले 32 कोटी. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी MSC बँकेचा एक अधिकारी कायमस्वरूपी कारखाना स्थळावर असतो, बरोबर ना बाबासाहेब? त्याला आपली साखर त्यांच्याकडे तारण असते, त्यांचं सगळं आपल्यावर लोन असल्यामुळं एक अधिकारी कंटिन्यू कारखान्यावरच, त्याचं ऑफिसच कारखाना आहे, गोडाऊन ताब्यात असतं. मला तुम्ही सांगा, एखाद्या बँकेने 35 कोटी तुम्हाला दिले आणि राहिलेले 32 कोटी द्यायचे आहेत. 35 कोटीत काहीतरी तुमचं काम झालं पाहिजे ना कारखाना चालू करायसाठी. कारखाना चालू करायच्या नावाने शून्य आणि तुम्ही परत पैसे मागताय. बँकेने त्यांना सांगितलं की तुमचा आम्हाला जो अहवाल खालून आलेला आहे आमच्या अधिकाऱ्याकडून, त्या अहवालाप्रमाणे तुमचं तिथं काहीच कामकाज चाललेलं नाही, त्यामुळे आमचे आता 35 कोटी गुंतलेत, 32 कोटी देऊन आम्ही परत का गुतायचं, आधीचे पण आमचे पैसे तुमच्याकडे आहेत.
मग त्यांनी, माझा त्यांना सवाल आहे या निमित्ताने, ज्यावेळेस MSC बँकेने तुमचे 32 कोटी अडवले, तुम्ही कुणाचं तरी नाव सांगताय, अमक्यामुळं मिळालं नाही, तमक्यामुळं मिळालं नाही, तुम्ही हायकोर्टात का गेले नाहीत? 50,000 रुपये खर्च करून एक जनहित याचिका, तुम्हाला नव्हतं जायचं तर एखाद्या सभासदाला जायला लावायचं. तर जनहित याचिका तुम्ही दाखल केली असती 2023ला जून जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये, तर तुम्हाला तुमचं जर सगळं योग्य असतं तर तुम्हाला पुढले 32 कोटी मिळाले असते आणि कारखाना चालू झाला असता. त्याच्यानंतर दुसरा टप्पा, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याने सप्टेंबर आजच्याच महिन्यामध्ये 2023ला 107 कोटीचा कर्ज प्रस्ताव MSC बँकेला दिला. काय त्या 107 कोटीमधून करणार? 26 कोटी कामगारांची देणार, 30 कोटी रुपये. नीट लक्षात घ्या, हे कर्ज पण कुणाला जाणार होतं? सप्लायर्स लोक. कोण सप्लायर्स लोक 30-30 कोटीला तुम्हाला थांबलेत? काही तुमचेच पैसे आहेत, फक्त त्यांच्या नावाने काढून आता परत विधानसभेला तुम्हाला वापरायचे. कोजेंचं काय लोन, हे 107 कोटी तुम्हाला मिळणार, पण ते कारखाना चालू करायसाठी नाही, जुनी देणी देण्यासाठी. तो प्रस्ताव MSC बँकेने का फेटाळला? त्यांनी कागद प्रसिद्ध केला आहे आतापर्यंत? MSC bank जर 30 वर्ष तुम्हाला कर्ज देते, आता देत नाही, तुमचं सगळं चारित्र्य चांगलं आहे, तुमचा सिबिल स्कोअर चांगला आहे, तुम्ही एकदम व्यावसायिक आहात, कारखाना तुम्हाला का नाकारलं? आणि ते नाकारल्यानंतर तुम्ही हायकोर्टात का गेला नाही? आणि आता माझा शेवटचा मुद्दा की तो प्रस्ताव बारगळला. नंतर त्यांनी NCDCकडं, ही वित्तीय संस्था केंद्र सरकारच्या अंडर काम करते, त्या संस्थेकड 160 कोटी रुपये, 160 कोटी रुपयांचा प्रस्ताव दिला. परंतु तुम्हाला सांगणं गरजेचं आहे, आपल्या घोडगंगेची लायकी ह्या बाबांनी एवढी ठेवली की सगळं पार जमीन जुमला, कामगार, ट्रॅक्टरवाले सगळे संपल्यात कर्ज काढून काढून, शिल्लक राहिलेलं नाही. तरीसुद्धा असणारी जी काही जमिनीचं व्हॅल्युएशन वाढत चाललंय, त्याच्यामुळं आपली कर्ज मर्यादा निघाली 160 कोटीची.
160 कोटी कर्ज आपल्याला मिळू शकतं. परंतु त्या तारखेला 51 कोटी हे तुमचं तारणावरलं कर्ज सातबाऱ्या होतं. ते 51 कोटी वजा झाले आणि तुम्हाला 107 कोटीचं तुमचं कर्ज मंजूर होईल अशी परिस्थिती झाली. पण ज्या MSC बँकेने तुम्हाला प्लेज कर्ज दिलंय, तुम्हाला कारखाना चालू करायला कर्ज दिलंय, ज्या MSC बँकेने तुम्हाला साखर तारणावर कर्ज दिलंय, ही सगळी कर्ज 29/12/2023ला NPA झालेली होती. NPA कधी होतं? तिसरा हप्ता थकल्यानंतर NPA होतं, म्हणजे त्याच्या आधीचे 2 हप्ते थकीत होते. आणि आपण बँक बदलतो, जर आपण एखादं कर्ज टेक ओव्हर करायचं ठरवतो, ती बँक तर नील केली पाहिजे ना. साधा साधा सरळ नियम आहे ना. जर तुमचं आपलं पीक कर्ज थकलं तर आपल्याला मध्यम मुदत दिलं जात नाही, किंवा आपल्याला मध्यम मुदत घ्यायचं असेल तर आपल्याला आधी पीक कर्ज नियमात करावं लागतं. हा साधा नियम आहे. जर तुमच्यावर हे 107 कोटी जी तुम्ही यादी दिली ती आणि काल परवा जी ऑर्डर निघाली ती रक्कम आत्ताची नाही आहे. ज्यावेळेस गेल्या वर्षी कर्ज NPA झालं त्या दिवसाचे तो आकडा आहे 83 कोटी 37 लाख आणि हे 107 कोटी म्हणजे 190 कोटी तर आज घोडगंगा थेट देणेकरी हे 107 कोटी क्लिअर केल्याशिवाय तुम्ही कारखाना चालू करू शकत नाही. आणि कारखाना चालू करायचं म्हणलं तर तुम्हाला कमीत कमी 40 ते 50 कोटी अजून पाहिजेत. बर, त्याच्यामध्ये आणखीन विषय माग आहे, जो तुम्ही आम्ही ठेव दिली 8 कोटीची, त्याचे 16 वर्षानंतर 8 कोटीचे किती होतील? 8% व्याजदराने साधारणपणे 65 लाख रुपये वर्षाला व्याज आणि 16 वर्षाचं त्याचं गणित करा काय, ते 7-8-10 कोटी वाढणार आहेत. म्हणजे ह्या पैशांचं तुम्हाला द्यायचंच नाही कुणाचंच आणि तुम्ही नवीन कर्ज मागायचं, कोणती बँक देते हो? आणि तुमची जर म्हणजे कर्ज क्षमता संपलेली तर तुम्हाला कसं, आज ते हायकोर्टात गेले, एकदम चांगला निर्णय केला त्यांनी, फक्त त्यांनी 1 वर्षापूर्वी जायला पाहिजे होतं, मग आपल्याला आणखीन खरी वस्तुस्थिती कळली असती. हायकोर्टात सुद्धा माझं स्पष्ट मत आहे, त्या ठिकाणी कोर्टाला मिसगाईड करून त्यांनी ती स्थगिती घेतली. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, अगदी आनंदाची गोष्ट आहे. घोडगंगेला कर्ज मिळालं तर आपण पेढे वाटू, आपला कारखाना चालू होणार आहे. पण तशी परिस्थिती आहे का हो? त्या ठिकाणी काल 19 तारखेला तारीख होती, 4 तारखेला सरकारने म्हणणं मांडले, 11 तारखेला कारखान्याने म्हणणं मांडले आणि काल तारीख होती. जर माझं स्पष्ट मत आहे, तुमचा आपला सगळ्यांचा घोडगंगा अशोक पवारांनी कर्ज घेण्याच्या लायकीचा ठेवलेला असेल तरच कोर्ट आपल्याला कर्ज देईल. कोर्ट कायदा भावनेवर नाही चालत. किती लोकांचा प्रपंच आहे काय आहे त्याच्यावर कोर्ट नाही चालत. कोर्ट कायदा आणि ह्याच्याप्रमाणे चालतो. त्याच्यामुळं आजचा जर अहवाल आपण पाहिला तर त्याच्यामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत. फरक बिल तुम्ही 17 कोटी दाखवता, अरे कसलं कसं काय? जर एखादी वस्तू दोन ठिकाणी आहे, एका ठिकाणी 5 रुपयाला आहे आणि एका ठिकाणी 7 रुपयाला आहे, काय 5 रुपयाची वस्तू तुमची आहे आणि तुम्हाला तो गिराईक 5 रुपयांनी पैसे देऊन गेलाय, तर त्याच्या नावावर तुम्ही 2 रुपये मांडून ठेवणार का? तुमचा घोडगंगेचा करारच जर 4 रुपये 99 पैशांनी झालाय आणि सोमेश्वरचा करार 6 रुपये 39 पैशांनी झालाय, म्हणून तुम्ही 1 रुपये 4, बरं का दादा, हे महत्त्वाचा मुद्दा आहे त्या अहवालातला, 1 रुपया 40 पैशाचा फरक मागल्या 5 वर्षाचा, म्हणून 17 कोटी रुपये अहवालात दाखवल्यात येणं. अरे एवढं तुम्ही बावळट समजता लोकांना? 17 कोटी येणे दाखवलंय म्हणून तो तोटा 64 कोटी आलाय. ते जर येणे नसेल तर तुमचा तोटा किती वाढला परत? म्हणजे आज रोजी 81 कोटीचा घोडगंगेचा तोटा आहे. आणि मुळात एक शेवटचं सांगतो, हा शेवटचं सांगतो, हे जनरल मिटिंगच्या दृष्टीने सांगतोय मी, का तर ह्या गोष्टी आपल्या लोकांना तिथे गेल्यावर पण.
2-2 मिनिटं.